जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत, GMC कोल्हापूर भरतीने हॉल तिकीट जारी केलेले आहे. तर त्या हॉल तिकीट तुम्ही कशा पद्धतीने डाउनलोड करू शकता त्याबद्दल आजचा व्हिडिओ बघत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रेमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर ही प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. ह्याच्यामध्ये दिलं आहे, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व छत्रपती प्रेमिला राजे सर्वोपचार रुग्णालय कोल्हापूर या संस्थातील गट ड वर्ग 4 संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत परीक्षा दिनांक तसेच परीक्षा प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची लिंक प्रसिद्ध करण्याबाबत. ठीक आहे, तर दोन टप्प्यामध्ये तुमची CBT test होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट. या ठिकाणी दिनांक बघा, 19 मे 2025पासून परीक्षेला सुरुवात होणार आहे. दोन टप्प्यामध्ये. प्रथम सत्राचा जो रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे तो आहे सकाळी 8 वाजता आणि जो द्वितीय सत्राचा रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे तो असणार आहे दुपारी 12 वाजता. ठीक आहे, सकाळी तुम्हाला 8 वाजता रिपोर्ट करायचा आहे परीक्षा केंद्रावर, नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये दुपारी 12 वाजता तुम्हाला रिपोर्ट करायचा आहे. आणि ही जी वेबसाईट आहे IBPS, या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हॉल तिकीट प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. तर प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, तुम्ही तिथे क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्ट हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, खूप विद्यार्थ्यांचे कमेंट्स होते की एक्झाम कधी होईल, GMC कोल्हापूर भरतीची एक्झाम कधी होईल. तर आता हॉल तिकीट रिलीज झाली आहे आणि 19 मेपासनं तुमची एक्झाम आहे, तर तयारीला लागा. सर्वांना माझ्याकडून बेस्ट ऑफ लक, तुमचा पेपर चांगला जावो आणि तुमचं सिलेक्शन हो.